मित्रांनो, कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील भादोले गावात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकून कोयत्याने गळ्यावर वार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. मृत महिलेचे नाव रोहिणी पाटील असून पती प्रशांत पाटील याने ही हत्या केल्याचे समोर आले आहे. घटनेनंतर फरार झालेल्या प्रशांत पाटीलला कोल्हापूर पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली. आपल्या पत्नीवर कोयत्याने सपासप वार करून खून करणाऱ्या प्रशांत मारुती पाटील उर्फ गुंडा मिस्त्री याने गाव गाठलं. आपल्या गावात जाऊन पत्नीचा खून केल्याचे सांगून मुलीकडे लक्ष ठेवा, मी आता पाच सहा महिने येणार नाही असे सांगून पळून गेला होता. रोहिणी प्रशांत पाटील वय अठ्ठावीस असे मयत महिलेचे नाव असून तिच्या पतीने अत्यंत क्रूरपणे डोळ्यात चटणी टाकून मग कोयत्याने डोक्यामध्ये आणि मानेवर वार करून हत्या केली गेली आहे. रोहिणीने जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, हातावर वार झेलले, पण अंधार आणि तिथे कोणीही त्या ठिकाणी नसल्याने तिला मदत मिळाली नाही. प्रशांतच्या सततच्या हल्ल्यामुळे तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार को कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील भादोले गावात प्रशांत पाटील आणि त्यांची पत्नी रोहिणी पाटील हे दाम्पत्य आपल्या दोन मुलीसह वास्तव्यास होते. आठ वर्षापूर्वी प्रशांतचा विवाह वाळवा तालुक्यातील ढवळी गावातील रोहिणीशी झाला होता. त्यांना सहा आणि तीन वर्षाच्या दोन मुली आहेत. प्रशांतचा गावी दुचाकी दु व्यवस्थेचा प्रशांतचा गावी दुचाकी दुरुस्तीचा व्यवसाय असून गेल्या काही दिवसापासून दाम्पत्यामध्ये वाद सुरू होते. दरम्यान दोन्हीचे वडील आजारी असल्यामुळे ती वारंवार माहेरी ढवळी येथे जात असे. घटनेच्या दिवशी दुपारी प्रशांत आणि रोहिणी हे दोघे दुचाकीवरून ढवळीला जाऊन सायंकाळी गावाकडे परतत होते. रात्री साडेआठ साडेआठ वाजण्याच्या सुमारास वारणा नदीचा पूल ओलांडून गावाजवळील ओढ्याजवळ प्रशांतने दुचाकी थांबवली. अचानक त्याने रोहिणीच्या डोळ्यामध्ये चटणी टाकून कोयत्याने तिच्यावरती सपासप वार केले. रोहिणीने जीव जा वाचवण्याचा प्रयत्न केला, हातावर वार झेलले, पण अंधार आणि निर्मनुष्य ठिकाणामुळे तिला मदत मिळाली नाही. प्रशांतच्या सततच्या हल्ल्यामुळे तिचा घटनास्थळीच मृत्यू झाला. वार केल्यानंतर प्रशांतने कोयता मृतदेहावर टाकून तेथून त्याने पळ काढला. या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान घटनास्थळावर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार भादुले येथील प्रशांत पाटील हा पत्नी रोहिणी यासोबत तिच्यासमवेत तिच्या माहेरी ढवळी येथे वडील आजारी असल्यामुळे आठवड्याभरापासून ये जा करत होता. सोमवारी सायंकाळी ढवळी येथून पती पत्नी हे दोघे भादुलेला येण्यासाठी मोटारसायकलने येत होते. दरम्यान रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास ते कोरेगाव भादुले रस्त्यावर झुं झुंजी जानाना झुंजीनाना मळ्याजवळ हे दोघे आले असता प्रशांत याने रोहिणी हिच्या डोळ्यात चटणी टाकून तिच्या गळ्यावर व चेहऱ्यावरती वार करून तिला संपवलं. त्यानंतर तेथून पुढे भादुले येथे येऊन त्याने गावातील लोकांना पत्नीचा खून केल्याचे सांगून मुलीकडे लक्ष ठेवा, मी आता पाच सहा महिने येणार नाही असे सांगून पळून गेला होता. या घटनेने गावात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच वडगाव येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे व अन्य पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा रात्री उशिरापर्यंत सुरू होता. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. संशयित आरोपी प्रशांत पाटील याला रात्री उशिरा पोलिसांनी ताब्यामध्ये घेतले आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा.